नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या 36 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 32वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत विजयशस्त्र म्हणजे नेमकं काय. विजयशस्त्र हा एक ऑप्शन असतो ज्या वेळेला आपण कुळ वृत्तांत शोधण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी इंटरनेटवर किंवा आजकाल काही पुरोहितांकडे पण आपल्याकडे विजयशस्त्र आपलं काय आहे याची मागणी केली जाते किंवा कुळ वृत्तांत तुम्हाला कळवायचं असेल तर आम्ही तुमचं विजयशस्त्र कुठलं आहे ते तुम्हाला शोधून काढून सांगू, त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला 2000 रुपये किंवा 3000 रुपये चार्ज केले जातात. मग विजयशस्त्र नेमकं काय आहे आणि खरोखर इतकं महत्त्वाचं आहे का की आपण एखाद्या व्यक्तीला आपलं विजयशस्त्र शोधण्यासाठी तेवढे पैसे दिले पाहिजेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात आपण आजच्या भागामध्ये. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. विजयशस्त्र म्हणजे काय याच्याबद्दल विविध गोष्टी जाणून घ्यायच्या आधी आपण ज्या वेळेला कुळवृत्तांत आपला काढायला जातो त्यावेळेला आपलं विजयशस्त्र का महत्त्वाचं आहे आणि ते कुळवृत्तांतामध्ये का लिहिलं गेलं पाहिजे हे जे आपल्याला सांगितलं जातं. कित्येक ऑनलाईन वेबसाईट आहेत त्या तुम्हाला तुमचं विजयशस्त्र विचारतात किंवा शोधून देतात, किंवा कित्येक आपण म्हणतो की अशा प्रकारचं काम करणारे जे पुरोहित आहेत, उपाध्याय आहेत, पाठक आहेत, काही गुरु आहेत, आपले सर्वांचे काही धर्मगुरू असतात किंवा आपण कौटुंबिक गुरु असतात, हे आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगत असतात. तर त्यांचं म्हणणं काय आहे विजयशस्त्राच्याबद्दल, विजयशस्त्र म्हणजे नेमकं काय त्यांच्या भाषेमध्ये किंवा शास्त्रीय भाषेमध्ये, धार्मिक भाषेमध्ये, ते आपण थोडंसं समजून घेऊयात आणि नंतर विजयशस्त्राबद्दल थोडीशी चर्चा करूयात. तर असं सांगितलं जातं की विजयशस्त्र म्हणजे 96 कुळी मराठा कुळात ज्या शस्त्राने विजयश्री मिळाली असेल किंवा ज्या शस्त्रविद्येत त्या वंशाचे पिढ्यानुपिढ्या प्रावीण्य असेल असे पिढ्यानुपिढ्याचे अनुवंशिक पवित्र शस्त्र होय. या शस्त्राची दसऱ्याच्या मुहूर्ताला पूजा करून दरवर्षी सीमोल्लंघनाला सुरुवात होते. दसरा, विजययात्रा, लग्न इत्यादी वेळी विजयाचं प्रतीक म्हणून त्याची पूजा करून हे शस्त्र धारण केलं जातं. उदाहरणार्थ मराठा समाजामध्ये जी प्रसिद्ध शस्त्र आहेत त्यामध्ये Talwar, Katyar, Khanda, खंजीर, तेगा, धनुष्यबाण आणि हस्तिदंत या शस्त्रांची नावं घेतली जातात आणि यातलं एखादं तुमचं कुळशस्त्र आहे किंवा विजयशस्त्र आहे असं सांगितलं जातं. मला इंटरनेटवर काही वेबसाईट पण दिसल्या जिथे 96 कुळी मराठा समाजाची यादी आहे किंवा 96 कुळांची नावं आहेत आणि त्या प्रत्येक कुळाचं एक शस्त्र लिहिलेलं आहे. मला एक गोष्ट समजली नाही की हे ठरवलं कोणी की या कुळाचं हे शस्त्र आहे. ती यादी बनवली आहे, ती यादी सर्वात आधी बनवली कोणी आणि कोणी सांगितलं की हे कुळ हे शस्त्र वापरत होतं आणि त्यांनी ते कशाच्या बेसिसवर ठरवलं. मी स्वतः 96 कुळी मराठा आहे, त्यामुळे मला काही मराठा समाजाचा अपमान करायची किंवा मराठा समाजाबद्दल चुकीच्या धारणा पसरवायची इच्छा नाही आहे किंवा ती आपली कुठल्या समाजाबद्दल पसरवण्याची इच्छा देखील नसते. बरेच लोक मला म्हणतात की तुम्ही मराठा समाजाच्या विरोधी आहात. विषय तसा नाही आहे, विषय चिकित्सा करण्याचा आहे. माझं जे काही कुळ आहे ते माझ्या कुळाचं हेच शस्त्र आहे. हे कोणत्या बेसिसवर ठरलं हे विचारणं, ही चिकित्सा करणं म्हणजे विरोध करणं नाही किंवा धर्माला आपण म्हणतो की धार्मिक प्रथा परंपरांना आपण कमी लेखणं नाही, समजून घेतलं पाहिजे. तर पहिली गोष्ट मला ती समजली नाही की ही मराठा कुळांची शस्त्र आहे ती ठरवली कोणी, कुठल्या कुळाला कुठलं शस्त्र आहे. दुसरा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो की खरोखर अशा प्रकारे शस्त्रपूजा केली जाते का? म्हणजे आपल्या भारत देशामध्ये ही अशा प्रकारची शस्त्रपूजा अस्तित्वात आहे का, जशी दसऱ्याला किंवा विजययात्रा, लग्न या ठिकाणी केली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे, शस्त्रपूजा ही अस्तित्वात भारतामध्ये पूर्वीपासून आहे. तिला काठीपूजा असं म्हणतात, कारण सर्वात पहिलं जे माणसाचं आदिम हत्यार ज्याला आपण म्हणतो किंवा आदिम शस्त्र आपण ज्याला म्हणतो, माणूस जेव्हा वानरापासून उत्क्रांत होत होता आणि माणूस होत होता त्यावेळेला सर्वात पहिला माणसाने जर कुठल्या शस्त्राचा शोध लागला असेल तर ती असेल लाकडाची काठी. म्हणजे आपण भाला म्हणतो किंवा बर्ची म्हणतो, माणसाने शोधली, कुऱ्हाड माणसाने शोधली, ती नंतर शोधली. पहिली माणसाच्या हाताला लागली काठी. काठी माणसाला आधार देत असे, काठी माणसाला फेकून मारता येत असे, काठी माणसाचं संरक्षण करत असे, काठीने माणसाला फळं तोडता येत असत आणि काठीने माणसांना एकमेकांमध्ये मारामाऱ्या पण करता येत असत. त्याचबरोबर ही काठी असे, ही काठी जमीन खणण्यासाठी, कंदमुळं खणण्यासाठी, शेती करण्यासाठी पण उपयोगी पडत असे. त्यामुळे सगळ्यात पहिलं जे माणसाचं शस्त्र होतं ते शस्त्र म्हणजे काठी. आणि काठी पूजेची ही जी उदाहरणं आहेत, ही उदाहरणं किंवा पुरावे फक्त भारतीय संस्कृतीमध्ये नाही, जगभर सगळीकडे आपल्याला वेगवेगळ्या आदिम संस्कृतीमध्ये दिसतात. भारतामध्ये आपण पौराणिकदृष्ट्या त्याचा विचार केला असता काठी पूजा ही अनेक प्रकारे किंवा वेगवेगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेली आहे. काही ठिकाणी काठीपूजा ही इंद्राशी संबंधित आहे, काही ठिकाणी काठीपूजा ही शिवपार्वतीशी संबंधित आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारे काठीपूजेचे आपल्याला उल्लेख सापडतात. त्याच्याबद्दल आपण गुढीपाडवा हा जो व्हिडिओ बनवलेला आहे, सत्य आणि असत्य, त्या गुढीपाडव्याच्या मालिकेमध्ये काठीपूजा म्हणजे काय याचा आपण विस्तृत वर्णन केलेलं आहे. त्यामुळे इथे आता मी काठीपूजा म्हणजे काय परत सांगत नाही. तो एक मोठा एक तासाचा व्हिडिओच आहे, त्याच्यामध्ये संपूर्णपणे काठीपूजेची माहिती दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की काठीपूजा ही भारतामध्ये प्राचीन काळापासून अस्तित्वामध्ये होती.
काठीपूजा अस्तित्वात होती याचा अर्थ शस्त्रपूजा देखील कुठल्या ना कुठल्या प्रकारे अस्तित्वामध्ये होती. रामायण महाभारत काळामध्ये देखील आपल्याला भगवान राम असतील किंवा रावण असेल किंवा अजून कोणी असतील, त्यांनी त्यांच्या शस्त्राची पूजा केलेली आढळून येते. पांडव असतील, पांडवांनी पण त्यांच्या शमीच्या वृक्षामध्ये शस्त्र लपवून ठेवलेली होती आणि ती परत काढल्यानंतर त्यांचं पूजन करून त्यांनी युद्धाला सुरुवात केली असं आपल्याला सांगितलं जातं. तर शस्त्रपूजा ही गोष्ट काही नवीन नाही आहे. शस्त्र एखाद्या व्यक्तीशी जोडलं जाणं किंवा कुटुंबाशी जोडलं जाणं ही गोष्ट पण नवीन नाही आहे. आपल्याला अनेक पौराणिक ग्रंथामध्ये अनेक उल्लेख सापडतात की अमुक एका व्यक्तीचं हे शस्त्र आहे किंवा अमुक एका कुटुंबाचं हे शस्त्र आहे. उदाहरण द्यायचं झालं तर भीम आणि दुर्योधन दोघं गदा चालवण्यामध्ये प्रवीण होते. त्याचबरोबर अर्जुन असेल किंवा कर्ण असेल, हे दोघंजण धनुष्यबाण चालवण्यामध्ये प्रवीण होते. तर व्यक्ती व्यक्तीनुसार पण ती शस्त्र बदलत असत. कौटुंबिक शस्त्र काही लोकांची पिढ्यानुपिढ्या चालत येत असत, ते लोक तेच शस्त्र कौटुंबिकरित्या वापरत असत. तर अशा प्रकारे कौटुंबिकरित्या किंवा व्यक्ती पातळीवर देखील शस्त्रपूजा पौराणिक काळामध्ये आपल्याला अस्तित्वात असलेली दिसते. त्याच्यानंतर पण जेव्हा आपण अर्वाचीन काळामध्ये येतो, अर्वाचीन काळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये पण आपल्याला असं दिसतं की मोठमोठे राजे महाराजे असत, ते शस्त्रपूजा करून युद्धाला निघत असत किंवा शस्त्राचं पूजन करून देवतेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असत. राजपूत लोक असत किंवा मराठा लोक असत किंवा अजून जे काही क्षत्रिय लोक असत, हे सर्व लोक किंवा ब्राह्मण लोकसुद्धा असत, महार लोकसुद्धा असत. की असं काही नाही की कुठला एका ठराविक वर्णातला माणूस असेल जो शस्त्रपूजेचा त्याला अधिकार होता आणि दुसऱ्या वर्णातला नव्हता. आजही आपल्याला दिसतं की मांग समाजामध्ये कित्येक लोक दांडपट्टा चालवण्यामध्ये प्रवीण आहेत. महार समाजामध्ये पण लोक लाठीकाठी फिरवण्यामध्ये प्रवीण असतात. ब्राह्मण समाजामध्ये आपल्याला परशुरामाचं उदाहरण सापडतं की परशु चालवण्यामध्ये प्रवीण आहेत. तर असं प्रत्येक वर्णामध्ये, प्रत्येक जाती धर्मामध्ये मनुष्य शस्त्रपूजा करत आलेला आहे. त्यामुळे शस्त्रपूजा हा काही मराठ्यांपुरता मर्यादित विषय नाही आहे. आपल्या पुढं आता प्रश्न असा आहे की दसऱ्याला शस्त्रपूजा केली जाते, तर दसऱ्याला शस्त्रपूजा जी केली जाते त्यामध्ये कुठली शस्त्र पूजली जातात प्रामुख्याने? या प्रश्नाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला असं आढळून येतं की मराठा समाज असेल तर मराठा समाजामध्ये पण शेतकरी बहुतांशी आहेत आणि शेतकऱ्यांमधूनच, कुणबी समाजामधूनच नंतर मराठा ही जात हळूहळू विकसित झालेली आहे. त्यामध्ये इतर जाती धर्माचे लोकही आलेले आहेत असं माझं अभ्यास आहे, माझं निरीक्षण आहे. कदाचित याच्याबद्दल बाकी लोकांचे मतभेद असू शकतात, पण मला असं वाटतं की मराठा हा एक मिश्र वंश आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं की सर्व प्रकारचे अनेक प्रकारचे राजवंश आणि अनेक प्रकारचे समाज एकत्र येऊन क्षत्रिय समाज ज्यांच्यामध्ये छात्रवृत्ती होते, मराठा समाजाची निर्मिती झाली. पण मूलतः त्याचा जो आधार आहे, आपल्या या समाजाचा जो आधार आहे, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असा, मूलतः आपल्या समाजाचा आधार शेती आहे. आपण सर्वजण शेतीच करत होतो मुळामध्ये. नंतर जेव्हा गरज लागली तेव्हा आपण सर्वांनी शस्त्र उचलली आणि लढायला सुरुवात केली. तर सर्वात पहिले जे पूजन केलं जातं, गावोगाव आपण बघतो, गावोगावामध्ये शेतीची अवजारं प्रथम पूजली जातात. उदाहरणार्थ नांगर असेल, कोयता असेल, एखादी पहार असेल जमीन खणण्याची, कुदळ असेल, फावडा असेल, हे घराघरामध्ये दसऱ्याला पूजलं जातं. कारण प्रत्येक घरामध्ये कोणी सैन्यामध्ये असेलच असं नाही. त्या काळामध्ये सैन्यामध्ये एखादी व्यक्ती असेल तर ती तिच्या तलवारीचं किंवा ढालीचं पूजन करत असेल, हे आपण मान्य करू शकतो किंवा मान्य करायला काहीच हरकत नाही. परंतु पहिले जर पूजन केलं जात असे की जे मला जगण्यासाठी उपयुक्त जी शस्त्र आहेत त्यांचं अवजारांचं पहिलं पूजन केलं जात असे. त्यानंतर 12 बलुतेदार असतील तर 12 बलुतेदार तलवारीचं पूजन करणारच नाही. त्यांचं विजय शस्त्र Talwar, तेगा किंवा Khanda असू शकणार नाही. लोहार असेल तर लोहार काय करेल, ऐरणीचं पूजन करेल, हातोड्याचं पूजन करेल. सुतार असेल तो त्याच्या करवतीचं आरीचं पूजन करेल. कुंभार असेल तो त्याच्या कुंभाराच्या चाकाचं पूजन करेल. तर ही जी अवजारं आहेत ही अवजारं मूलतः पूजन केली जात होती. पूर्वीच्या काळी पण ज्या वेळेला मराठे युद्धासाठी निघत असत तेव्हा ते शस्त्रपूजा करूनच निघत असत, परंतु त्या शस्त्रपूजेला विजय शस्त्र असं त्या काळामध्ये म्हणलं जात नसे. हे माझं शस्त्र आहे आणि हे घेऊन मी लढतो आहे म्हणून त्या शस्त्राची पूजा केली जात असे की माझा जीव वाचावा किंवा माझ्यावर कृपा राहावी किंवा माझं अहित होऊ नये, या शस्त्राने ऐन वेळेला मला दगा देऊ नये. म्हणजे पूर्वीच्या काळी तलवारी मोडत असत, आपण बघू की मुठी वेगळ्या होत असत, ढाली तुटत असत, भाले तुटत असत, ते शस्त्र लढाईमध्ये मोडत असत, घात होत असे माणसाचा. त्यामुळे पण माणूस काय करत असे, एक भीती किंवा श्रद्धेपोटी पण शस्त्रांचं पूजन करत असे की शस्त्र हे माझं रक्षण करत आहे. पण याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला असं दिसून येतं की मराठ्यांमध्ये पण सगळेजण काही Talwar चालवत होते का? नव्हते चालवत. उदाहरण द्यायचं झालं तर आपण ज्यांना धारकरी म्हणतो ते मावळ प्रांतातले लोक होते Talwar चालवणारे. पण ज्यांना आपण हेटकरी म्हणतो हे भंडारी समाजातले कोकणातले लोक होते आणि हेटकरी जे होते ते दुरून एखाद्या गोष्टीचा मारा करण्यामध्ये प्रवीण होते. उदाहरण द्यायचं झालं तर हेटकरी समाजामध्ये गोपनीचा मारा करणारे लोक होते, लांबून भाला फेकणारे लोक होते, दगड फेकून मारणारे लोक होते आणि अचूक मारा करत असत लांबून, त्याच्यामध्ये त्यांना प्रावीण्य प्राप्त होतं. नंतरच्या काळी ज्या वेळेला आरमाराची स्थापना झाली तेव्हा हे लोक आरमारामध्ये भरती झाले आणि तिथून तोफांचा मारा करायला लागले. तर लांबून धनुष्यबाणाचा मारा करणं, तोफांचा मारा करणं, दगड फेकणं, गोफणीने दगड मारणे या सगळ्या गोष्टी हेटकरी समाजाची वैशिष्ट्ये आणि त्याच्यासाठी त्यांना लष्करामध्ये विशेष स्थान पण दिलं जात असे. जर तुम्ही प्राचीन युद्ध बघितली तर प्राचीन युद्धाची सुरुवातच मुळात गोफणीने दगड फेकण्यापासून होत असे. कारण सर्वात आधी जर मला एखादी गोष्ट लांबवर फेकून मारायची असेल तर गोफण हेच एकमेव साधन होतं. जर तुम्ही मागं गेला 5000 वर्ष तर भाला नंतर आला, पहिल्यात आधी गोफण होतं. गोफणीमध्ये धरून दगड लांब मारायचा. दोन सैन्य जेव्हा समोर येत असतात तेव्हा गोफणीनेच मारा करत असतात. तर गोफण हे शिवकाळामध्ये पण एक महत्त्वाचं शस्त्र होतं किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी. कारण जेव्हा तुमच्याकडचा दारुगोळा संपत असेल, तुम्ही भाले फेकून मारले, तुम्ही मारणार काय समोरच्या माणसाला? दगड उदंड पडले, गोळा करून तुम्ही दोरामध्ये फेकून मारू शकता, त्याला काही अंत नाही. त्यामुळे गोफण हे त्या काळातही महत्त्वाचं शस्त्र होतं. तर मग एखादी व्यक्ती गोफण फेकण्यामध्ये तरबेज आहे तर गोफण हे तिचं विजयशस्त्र होऊ शकतं ना, तलवारच तिचं विजयशस्त्र व्हायचं काय कारण? पूर्वीच्या काळीमध्ये विटा वापरत असत. विटा हा एक प्रकारचा भाला होता दोरीने फेकून मारण्याचा, आपल्याला माहिती आहे. खास विटेकरी असत की त्यांचं प्रावीण्य विटा फेकून मारण्यामध्येच असतं, तर मग विटा त्यांचं शस्त्र होऊ शकतं.
त्यानंतर आपण बघतो की बरकंदाज असत, बंदूकबाज असत, जे बंदुकांमधून गोळ्या मारत असत, प्रचंड मारा करत असत. नंतरच्या काळामध्ये मराठ्यांच्या सैन्यामध्ये म्हणजे स्वातंत्र्य समरामध्ये जे औरंगजेबावर 27 वर्ष मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध चाललं तेव्हा संताजी धनाजीच्या सैन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बरकंदाज होते, बंदुकीचा मारा करणारे. त्यामुळे ते बंदूक हे त्यांचं शस्त्र होऊ शकतं. तर विजय शस्त्र म्हणलं किंवा तुमचं कौटुंबिक शस्त्र म्हणलं की ते फक्त तलवारच असेल असं नाही. आपण काय केलं पाहिजे की आपले कुटुंबीय जे होते ते आपले कुटुंबीय कुठलं शस्त्र चालवण्यामध्ये प्रवीण होते त्याचा आधी आपण शोध घेतला पाहिजे. तो माणूस Talwar पुजतोय म्हणून मी पण Talwar पुजणार असं नाही. आपल्या कुटुंबाचं जे शस्त्र आहे ते आपलं आपण म्हणू शकतो की विजय शस्त्र. आता विषय आला परत विजय शस्त्र का म्हणायचं याला, शस्त्र का म्हणायचं नाही, विजय शस्त्र म्हणायचं कारण काय लागलं की असं सांगितलं जातं की ज्या शस्त्राने मला विजयश्री प्राप्त झाली, अनुवंशिकतेने पिढ्यानुपिढ्या मला विजयश्री मिळत झाली, म्हणून हे माझं विजयशस्त्र. पण आता विजयशस्त्र म्हणणं याचा अर्थ असा होतो की ही एकमेव शस्त्र असं आहे की ज्याने मी लढतो आहे, या एकमेव शस्त्राने मी विजय प्राप्त केलेला आहे, माझ्या कुटुंबामध्ये सगळ्यांना या शस्त्रामध्ये प्रावीण्य प्राप्त आहे. तर असं पण होत नाही आहे की एखाद्या कुटुंबामध्ये एखादा माणूस जर ढाल Talwar चालवण्यामध्ये माहीर असेल तर पुढच्या पिढीतला एखादा माणूस असेल तो भाला चालवण्यामध्ये माहीर होईल, तो काही ढाल Talwar चालवण्यामध्ये माहीर असेलच असं नाही. एखादा घोड्यावर बसण्यामध्ये प्रवीण असेल तर एखादा माणूस असेल तो पायदळामध्ये लढण्यामध्ये प्रवीण असेल, एखादा माणूस असेल तो धनुष्यबाण चालवण्यामध्ये प्रवीण असेल, तर एखादा माणूस असेल तो दांडपट्टा चालवण्यामध्ये प्रवीण असेल. म्हणजे एकाच कुटुंबामध्ये सगळेच लोक एकाच शस्त्राने लढत असतील असं देखील नाही. एकाच कुटुंबातल्या सगळ्याच लोकांनी त्याच शस्त्राने विजयश्री मिळवली असेल असं देखील नाही. काही वेळेला बऱ्याचदा शस्त्र असतात ती प्रतिकात्मक असतात, प्रतिकात्मक पूजनाची शस्त्र वेगळे असतात, लढण्याची शस्त्र वेगळे असतात. त्यामुळे विजय शस्त्र हे जे काही आजकाल नवीन प्रकरण निघालेलं आहे, मग हे प्रकरण काय आहे आणि हे कशामुळे निघालेलं आहे? तर विजय शस्त्र ही जी गोष्ट आहे, मला असं प्रामाणिकपणे वाटतं की जुन्या काळामध्ये जेव्हा कुलवृत्तांत काढले जात होते त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आजच्या काळात आपण ज्या लिहितो त्या नाही नव्हत्या त्याच्यामध्ये. तसं विजय शस्त्र ही गोष्ट पण तुम्हाला जर तुम्ही 200-300 वर्षापूर्वीचा एखादा कुलवृत्तांत काढला किंवा आत्ता आता अगदी तुम्ही 1947च्या आधीचा पण एखादा कुलवृत्तांत काढला, एखाद्या पुरोहिताने एखाद्या कुळाचा वृत्तांत काढून दिला असेल तर त्याच्यामध्ये कुठेही त्या कुळाचं विजयशस्त्र लिहिलेलं नसेल. का लिहिलेलं नसेल? विजयशस्त्र ही संकल्पना आपण आत्ता आत्ता 10-20 वर्ष झाली कुळवृत्तांतामध्ये नव्याने सामील केलेली आहे. त्याचं कारण पैसे कमवणं आहे आपल्याला. एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की मी विजयशस्त्र का आहे ते एखाद्याला सांगून पैसे कमवू शकतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की त्यांना माहीतच नसतं की माझ्या कुळाचं शस्त्र काय. कित्येक लोकांना आपल्या कुळाला शस्त्र आहे हे पण माहीत नसतं. मग हा विषय काय केला जातो, प्रतिष्ठेचा केला जातो की माझं कुळ आहे, मी धनुष्यबाण चालवण्यामध्ये हुशार आहे, माझे पूर्वज कुऱ्हाड चालवण्यामध्ये हुशार होते, माझे पूर्वज दांडपट्टा चालवण्यामध्ये हुशार होते. मला प्रतिष्ठेचा विषय वाटतो. आपल्या या प्रतिष्ठेच्या भावनेचा काही हुशार लोक असतात ते फायदा घेत असतात.
त्याच्यामुळे आजकालच्या काळामध्ये आपल्याला विजयशस्त्र सांगून तुम्हाला 2000 रुपये द्या, 3000 रुपये द्या, तुमचं विजयशस्त्र कुठलं आहे ते सांगतो, किंवा कुळ वृत्तांतामध्ये विजयशस्त्र शोधण्यासाठी अजून एक वेगळ्याने कॉलम बनवायचा आणि त्याच्यामध्ये काहीतरी विजय एखादे शस्त्र आपल्या कुळाला चिकटवून द्यायचं आणि आपली फसवणूक करायची, असे प्रकार पण सर्रास होताना दिसतात. मुळामध्ये विजयशस्त्र कुळ वृत्तांताचा भाग आहे असं मला वाटत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे माझ्यापुरतं. याच्याबद्दल मतभेद असू शकतात, इतर लोकांची इतर मतं असू शकतात, मला असं वाटतं. मात्र विजयशस्त्र कुलवृत्तांतामध्ये असावं का किंवा नसावं का, त्याने काय फायदे तोटे आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की माझा असा अनुभव आहे की बरेच लोक जे आहेत, जे क्षत्रिय स्वतःला मानतात किंवा देशमुख आहेत, देशपांडे आहेत, छोटे मोठे वतनदार पण आहेत. अगदी देशमुख देशपांडे असायची काही गरज नाही. गावामध्ये एखादा कुंभार असेल म्हणतो आपण, लोहार असेल, सुतार असेल, तो पण त्याच्यापुरता वतनदारच आहे. अगदी बांगड्या विकणारा माणूस असेल तो देखील वतनदार आहे गावामध्ये. तर या सगळ्यांच्या घरामध्ये पण काही ना काही आपण म्हणतो की शस्त्र असतातच, परंतु त्यांनी कधी त्या शस्त्राची पूजा केली असं आपल्याला वाटत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की संशोधनाच्या निमित्ताने मला बऱ्याच ठिकाणी भेट द्यावी लागते. एखाद्या घरामध्ये गेलो की मला कळतं की अरे कुठेतरी त्यांनी एखाद्या पेटीमध्ये Talwar ठेवलेली आहे, एखादी जुनी आहे, धोप आहे, किंवा कुठेतरी त्यांच्या घरामध्ये आपल्याला लाकडाच्या गंजी लाकडं रचून ठेवले त्याच्यामध्ये, किंवा भिंतीवर टांगून ठेवलेली एखादी Talwar दिसते. त्यांना तिचं काही महत्त्वच नसतं. हे आमच्या पूर्वजांची Talwar आहे एवढंच त्यांना माहीत असतं. काहीतरी आमचे पूर्वज होते, त्यांची Talwar आहे आमच्या घरामध्ये पिढ्यानुपिढ्या चालत आलेली आहे. त्यांनी काही त्या तलवारीचं पूजन वगैरे पण केलेलं नसतं कधी दसऱ्याला. बहुतेक लोक मला सापडतात Talwar टांगूनच ठेवली असते, तिचं काही त्यांनी पूजन वगैरे करायच्या पण भानगडीत पडलेले नसतात. बाकीचे काही त्यांच्या घरामध्ये दुसरी अवजारं शस्त्र असतील त्यांचं पूजन करत असतात. कोणीतरी येतो आणि म्हणतो तुमचं विजयशस्त्र अमुक अमुक आहे, मग त्या माणसाला जाग येते, अरे माझ्या घरातही Talwar आहे, मग ही माझी Talwar माझी विजयशस्त्र आहे. असे पुष्कळ लोक आहेत ज्यांना हे विजयशस्त्र संकल्पना म्हणल्यानंतर स्वतःची विजयशस्त्र सापडलेली आहेत. काही लोक अशा असतात की ज्यांना प्रतिष्ठेसाठी कुठलं नाही कुठलं शस्त्र माझ्या कुळाला जोडायचं आहे, किंवा माझ्या कुळाला एखादी Talwar महाराजांनी भेट दिलेली आहे, किंवा माझ्या कुळाला कोणीतरी मानाची Talwar दिलेली आहे, दुसरं काहीतरी झालं, पण आता ती माझ्याकडे नाहीच आहे, दुसऱ्या कुणाकडे तरी आहे, तर मी काय पूजन करायचं आहे त्याचं. मग अशा वेळेला कुठल्या तरी शस्त्रसंग्राहकाकडे जाऊन एखादी Talwar घेऊन यायची आणि ती स्वतःचं विजयशस्त्र म्हणून पूजायला सुरुवात करायची, असं पण काही लोक करताना दिसून येतात. या सगळ्या गोष्टी मुळामध्ये आपण स्वतःची फसवणूक करतो, कारण ही आपली शस्त्र नाही आहेत. मला स्वतःला असं वाटतं की मी जर शेतकरी असेल तर माझं मूळ शस्त्र असलं पाहिजे नांगर. मी खुरपं, जे काही मला मी शेती करण्यासाठी खुरपतो उपयोगी पडते, ती माझी अवजारं माझी मूळ शस्त्र आहेत. 12 बलुतेदारांना लागणारी त्यांची अवजारं त्यांची मूळ शस्त्र आहेत. त्याच्यानंतर जर माझे पूर्वज कुठे लढत असतील सैन्यामध्ये असं मला कळालं, माझा इतिहास मला सापडला, लष्करी इतिहास सापडल्यानंतर माझ्या घरामध्ये एखादी गोष्ट असेल तर ती माझं मूळ शस्त्र आहे. कोणीतरी एखादा आपल्याला कुलवृत्तांत सांगणारा व्यक्ती सांगतोय तुमचं मूळ शस्त्र आहे म्हणून ते तुमचं विजयशस्त्र मूळ शस्त्र होत नाही किंवा कौटुंबिक शस्त्र होत नाही, जर आपण तर्काने विचार केला तर. पुन्हा दुसऱ्याचं शस्त्र आणून आपल्या घरामध्ये पूजायचं कुलशस्त्र म्हणून, याला पण काही अर्थ नाही. मगाशी मी म्हणलो तसं ही स्वतःची फसवणूक आहे. तर थोडक्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर आज आपण बघतो की या विजयशस्त्र हे लिहिण्याच्या गडबडीमुळे किंवा विजयशस्त्र ही गोष्ट कुलवृत्तांतामध्ये सामील केल्यामुळे समाजामध्ये आपल्या बऱ्याच गडबडी होतात. अहंकार लोकांचे उफाळून येतात. प्रत्येकाला वाटतं की मला काहीतरी माझं विजयशस्त्र असलं पाहिजे. जर मी 96 कुळी मराठा आहे किंवा मी ब्राह्मण आहे किंवा मी अजून दुसऱ्या कुठल्या तरी कुळामध्ये जन्माला आहे, दुसऱ्या वर्णामध्ये जन्माला आहे, पण शस्त्र माझ्या कमरेला असेल नाही तर ढाल माझ्या पाठीला असेल तोपर्यंत मला मी क्षत्रिय असल्यासारखं वाटत नाही किंवा मी मोठा असल्यासारखं वाटत नाही. मग नुसती ढाल Talwar घेऊन काय करायचं? ती काय मी तमाशातून घेऊन आलो आहे का ढाल Talwar पाटीला लावायला माझ्या? नाही घेऊन आलेलो. मग माझ्या ढाल तलवारीचा मला काहीतरी इतिहास पण असला पाहिजे जुना. मग जुना इतिहास शोधायच्या नादामध्ये आपण कुणाकडे तरी जातो, कुळभटाकडे, त्याला म्हणतो मला माझं विजयशस्त्र कुठलं सांग. तो काहीतरी इकडे तिकडे बघून आपल्याला एक शस्त्र चिकटवून देतो, ते आपण घेऊन फिरायला लागतो. या सगळ्या गडबडीमध्ये काय होतं की आपण बऱ्याचदा असं दिसतं मला की पुष्कळ लोक आहेत की ज्यांनी गावामध्ये त्यांच्या नावाने एक जमीन पण नाही होती, ती पूर्वजांची सगळी जमीन विकून टाकलेली आहे, मुंबईला येऊन वॉचमनगिरी करतात, पण त्यांच्या घरामध्ये एक मोठी त्यांनी फिरंग आणून ठेवलेली आहे सरळ पातीची. मला एक प्रश्न पडतो की माझ्या नावाने एक गुंठा पण जमीन नाही गावामध्ये या जगामध्ये कुठं, आणि माझ्याकडे फिरंग घेतली मी त्याचा अभिमान बाळगतो, त्याचा काय उपयोग? म्हणजे आज आपण सगळेजण इतिहासाचा अभिमान असावा. मला पण आहे इतिहासाचा अभिमान म्हणून आपण एवढं सर्व चॅनल चालवतो, आपण हे प्रयत्न करतो, पण इतिहासाचा अभिमान कोरडा किंवा वृथा अभिमान नसावा. जर आज तुमच्या नावाने कुठेही जमीन नाही आहे तर तुम्ही मराठी महाराष्ट्रामध्ये राहत असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल, उदाहरणार्थ आज मी मुंबईमध्ये राहतो, मला गाव देव जत्रा यात्रा काही नाही, माझ्या नावाने कुठे जमिनीचा एक तुकडा नाही किंवा मी वारसा सांगेल पूर्वजांचा, असे कुठल्या गावामध्ये माझी जमीन नाही, करतोय वॉचमनगिरी मी कारण मला दुसरं काही येत नाही आयुष्यामध्ये, फक्त घोषणा देण्याखेरीज. पण Talwar मात्र मला मोठी पाहिजे पूजा करायला, विजयशस्त्र माझी धोप पाहिजे, ती पण उभी फिरंग पाहिजे, तिची मूठ चांगली पाहिजे आणि ती मी नाचवणार फेटा घालून. यात्रा जत्रा चालू असतात किंवा विजय यात्रा निघतात गुढीपाडव्याला, तिथे फेटा घालून बुलेटवर बसून नाचवणार नाही. घरात नाही मला खायला काही नाही, जमीन माझ्याकडे काही, आणि मला विजयशस्त्र माझं मोठीच्या मोठी फिरंग आहे, तिची मी हिस्ट्री सांगतो की अशा अशा प्रकारे माझ्या कुटुंबामध्ये आली. अशा तऱ्हा समाजामध्ये आज आपल्या लोकांच्या पाहायला मिळतात. कधी कधी वाईट वाटतं, कित्येक मित्रांना राग येईल, तुम्ही सर असं का बोलता म्हणून, पण वाईट वाटतं. यात्रा जत्रा देव काही नाही आपल्याला, पूर्वजांचा वारसा सांगायला जमीन नाही, गाव नाही, नवीन मुलांना आपल्याला आपलं मूळ गाव कुठले ते सांगू शकत नाही, कुलदैवत कुठले सांगू शकत नाही, पण Talwar मात्र आपण पोराला सांगू शकतो, ही घे, हे माझं शस्त्र आहे. कोणी सांगितलं? ते अमुक अमुक माणसाने सांगितलं, मी त्याच्याकडे गेलो, त्याला म्हणलं कुळाचा इतिहास सांग, त्याने मला सांगितलं तुझं कुळशस्त्र आहे फिरंग, घेतली आणली मी फिरंग मोठी धोप पूजा करायला भवानी Talwar माझ्या घरामध्ये, काय उपयोग आहे त्याचा? तर हे विजयशस्त्र कोणी त्याची पूजा करू नये असं माझं म्हणणं नाही. आपण पूजा करावी, आपल्या समाजामध्ये चालत आलेल्या प्राचीन काळामध्ये प्रथा परंपरा आहेत, चांगली गोष्ट आहे, गर्वाची अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्या पूर्वजांनी काही पराक्रम केला असेल तर त्याची आपल्याला उजळणी होते. पण आपण तर्काने त्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. जर आपण शेतकरी असू, आपले पूर्वज शेतकरी असतील, आपलं कुठलंही लष्करी रेकॉर्डच जुनं निघत नसेल, तर मग आपण घरामध्ये तलवारी का म्हणून पूजायच्या? मग जे माझं बैल आहे, आऊत आहे, ते पूजेन ना, ज्याच्यामुळे मला अन्न खायला मिळतं, जे माझ्या पूर्वजांनी केलं ते माझ्यासाठी आपण म्हणतो की मायबाबा.
तर जे आहे ते आपण तर्काला धरून केलं पाहिजे. उगाच कोणीतरी म्हणतो म्हणून, कोणीतरी सांगतो म्हणून नाही केलं पाहिजे. विजयशस्त्र ही जी गोष्ट आहे, विजयशस्त्र ही गोष्ट तर माझ्या मते शेवटचं जर आपण सारांशपणे सांगायचं म्हटलं तर ही कुलवृत्तांतामध्ये जुन्या काळामध्ये सामील नव्हती. आत्ताच्या काळामध्ये कुलवृत्तांत लिहिणाऱ्या काही हुशार व्यक्तींनी ही गोष्ट पैसे कमवण्याचं एक साधन म्हणून कुलवृत्तांतामध्ये सामील केलेली आहे. तुमच्या पूर्वजांचं तुमच्याकडे एखादे शस्त्र असेल तर त्याचं अवश्य पूजन करा. जर तुम्हाला इतिहास सापडला तुमचा, त्या इतिहासामध्ये तुमचे पूर्वज लढताना सापडले कुठं, त्यांचं एखादी वैशिष्ट्य तुम्हाला सापडलं, ते हेटकरी होते का धारकरी होते का भालेकरी होते का घोडेस्वार होते का राऊत होते, अजून काय होते शोधून काढा. बरकंदाज होते, कोण होते तुमचे पूर्वज? सैन्यामध्ये होते पण होते कोण, करत काय होते? दांडपट्टा चालवत होते का मोठीच्या मोठी धोप घेऊन लढत होते, किंवा आपण म्हणतो की हातामध्ये दोन सुरे घेऊन लढत होते, कोण होते आपले पूर्वज शोधून काढा. काही काही आपले पूर्वज, आपल्या मित्रांचे पूर्वज आहेत ते हातामध्ये कुऱ्हाड घेऊन लढत होते. त्याचं कारण आहे की त्यांचं कामच जंगल साफ करणं होतं. जंगल साफ करणारे पुष्कळ लोक सैन्यामध्ये लागत असत, तोफांचे गाड्या ओढून न्यायचे असत, वाटा साफ करायच्या असत, झाडं पाडायचे असत. तर कुऱ्हाड हातामध्ये बाळगणारे लोक किंवा ज्यांना आपण लष्करी कुऱ्हाडबाज म्हणतो ते लष्करामध्ये असतच असत. तर मग माझे पूर्वज जर लष्करामध्ये कुऱ्हाडबाज असतील तर मी कुऱ्हाडीचं पूजन करेल, मी कशाला मोठ्या फिरंगीचं पूजन करू? ज्या शस्त्राने मला जगवलं ते माझं शस्त्र आहे, ज्या पूर्वजांचं माझं वैशिष्ट्य आहे ते माझं शस्त्र आहे. उगाच मोठेपणाच्या आहारी कशाला जायला पाहिजे? कुऱ्हाड तर कुऱ्हाड, मला कशाला पाहिजे धनुष्यबाण आणि मला कशाला पाहिजे मोठा Katyar किंवा दांडपट्टा? नाही, माझे पूर्वज कुऱ्हाड वापरत होते. तर मला हे सांगायचं की पूजन करा, अवश्य करा, परंतु संशोधन करून पूजन करा. संशोधनामध्ये पुराव्यामध्ये काही सापडत नसेल तर आपण सगळेजण शेतकरी आहोत, काळ्या आईची लेकरं आहोत आपण. आऊत, नांगर, खुरपं, पहार हीच आपली सर्व अवजारे शस्त्र आहेत, त्याच्या बळावरच आपण जगलेलो आहोत. काही नाही सापडलं काठी शस्त्र आहे, काठीचं आपण पूजन करू शकतो. तर तर्काने या सगळ्या गोष्टींकडे बघा. विनाकारण अभिमानाच्या आणि गर्वाच्या या गोष्टी आपण करू नयेत, स्वतःची फसवणूक करून घेऊ नये. ज्या लोकांनी या गोष्टींचा व्यवसाय चालवला आहे, नेहमीप्रमाणे मी म्हणतो त्यांना नावं ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. आपण त्यांना व्यवसाय देतोय म्हणून ते व्यवसाय करतायत. त्यांना जर पोटेन्शियल याच्यामध्ये दिसतंय, कारण आपण मूर्ख आहोत, आपण आपल्या मूर्खपणाचा ते फायदा घेत आहेत आणि व्यवसाय करतात, त्यांना आपण दोष नाही देऊ शकत. आपण स्वतःलाच दोष दिला पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. थोडक्यामध्ये सारांश, विजयशस्त्र कुलवृत्तांताचा भाग नाही, कुळाशी माहिती देण्याचा भाग नव्हता कधी. सामील करायला हरकत नाही, म्हणजे तुम्ही जर तुमचा कुलवृत्तांत लिहित असाल नव्याने, त्याच्यामध्ये तुम्हाला विजयशस्त्र नावाचे एखादं शस्त्र सामील करायचं असेल, माझ्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे, हरकत नाही, सामील करा, पण पुराव्यासहित सामील करा. उगाचच अभिमानाने किंवा तो म्हणतो म्हणून किंवा एखाद्या माणसाने सांगितलं म्हणून डोळे मिटून सामील करू नका. मागे वळून बघा, जे काही असेल ते त्याच्यामध्ये लिहा की हे माझ्या पूर्वजांचं वैशिष्ट्य होतं, माझ्या घरामध्ये चालत आलेलं आहे. बस एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे. बाकी आपण सर्वजण सुज्ञ आहात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्याला बनवता येतील. त्याचबरोबर हे अशा प्रकारे चिकित्सा करणारे व्हिडिओ आपल्याला बनवायचे असतील तर भरपूर विचारमंथन करावं लागतं.
15 मिनिटाचा एखादा व्हिडिओ असेल त्याच्यासाठी कधी कधी 15 दिवस वेगवेगळ्या पैलूंवर विचार करावा लागतो. त्यामुळे नेहमीच प्रायोजकत्वाची गरज असते. जर आपण गुगल पेच्या माध्यमातून मदत करू शकत असाल, सुपर थँक्सच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या मेंबरशिपच्या माध्यमातून मदत करू शकत असाल तर आपलं स्वागत आहे. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे अशा प्रकारे तर्कशुद्ध विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.